पाणी करायला.
समक्ष पाहायला माणसं मरायला लागली होती इथं. संगोबा त्या प्रत्यक्ष.
खरी खरी माहिती द्या, चुकीची माहिती दिली त्याचा काय उपयोग नाही.
हा, म्हणा मोठं मोठं म्हणा.
तुम्ही कसली माहिती देतो, ऍक्च्युली काय झालं हे कळलं पाहिजे ना.
इकडे या.
हा हा बरोबर आहे, बरोबर म्हणा.
तिकडं पाणी नाही, तिकडली गाव नाही वाहून गेली, इकडली गेली.
तिकडं वाहून गेलंय का?
माणसं इकडे गेली वाहून. चुकीची माहिती काहीतरी न्यायची, उगा आपलं काहीतरी शासनाला दिशाभूल करायची.
हाल झाली या बार प्रत्यक्ष 3-4 दिवस
मंदिरापाशी यायला पाणी नाही, मंदिरापाशी यायला पाणी नाही, मंदिरापाशी यायला पाणी नाही.
प्रत्यक्ष या.
काल कोण सुद्धा आमदार खासदार कोण सुद्धा आलं नाही, आज सगळे आले, पाणी निवार झाले.
बघा हो, काय हाल चालले आमचे. काय बघू नका हो, इकडे किती हाल चालले त्याचं बघा ना. काय बघता तिकडं? तिकडे या दादा, तुम्हाला
पुढे घेऊन या, पुढं पुढं पुढे घेऊन या, पुढं पुढं मंदिराकडे घेऊन या.
तुम्हाला अजित दादा इकडे या.
अजित दादा इकडे या.
अजित दादा इकडे या.
अजित दादा इकडे या. अजित दादा इकडे या.
अजित दादा इकडे या. अजित दादा इकडे या. अजित दादा इकडे या. अजित दादा इकडे या. अजित दादा इकडे या. अजित दादा इकडे या. अजित दादा इकडे या. अजित दादा इकडे या. अजित दादा इकडे या. अजित दादा इकडे या. अजित दादा इकडे या.
अजित दादा इकडे या.
अजित दादा इकडे या.
अजित दादा इकडे या. सत्य घटनेची पाहणी करा. सत्य घटनेची.
पाणी करा.
पाणी करा.
अजित दादा इकडे या. सत्य घटनेची पाणी करा. नारायण बाबा इकडे या. नारायण बाबा इकडे या. नारायण बाबा इकडे या. नारायण बाबा इकडे या. अजित दादा इकडे या. अजित दादा इकडे या. अजित दादा इकडे या. सत्य घटनेचे पाणी करा. अजित दादा इकडे या. नारायण बाबा इकडे या. सत्य घटनेचे पाणी करा.
आबा इकडे या. आबा इकडे या.
आबा इकडे या.
इकडे या. अजित दादा इकडे या. अजित दादा इकडे या. अजित दादा इकडे या.
दादाला काय ऐकाय याय नाही वाटतं. कानात काहीतरी गेला असेल.
समोर पाणी करा. संगोबाच्या पुढे नका जाऊ, संगोबा तरी.
तिथं दादाचं मुख घेतात काय?
इथनं माघारी जाऊ नका. अजित दादा इकडे या. संगोबाची पाणी करा.
संगोबाची पाणी करा.
निलजाची काय अवस्था झाली बघा.
निलजाची अवस्था काही झाली बघा. अजित दादा इकडे या.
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 संगोबाची परिस्थिती बघा. संगोबाची पाणी करा या. संगोबाची पाणी करा या. अजित दादा इकडे या. अजित दादा इकडे या. संगोबाची पाणी करा. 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 अजित दादा इकडे या.
अजित दादा इकडे या.
आम्ही कुठून आलो? पाणी गोटे इतके इथं काय आता आता जळायला नाही, जळायला येतंय की आता.
साहेब, पाणी तिथं आता सध्याला हो का?
या माणसाचा सत्कार झाला पाहिजे ना या बुयाच्या लोकांचा. हा, ज्यांनी काढले त्यांनी
इकडे येऊन देऊ नका, फक्त अजितदादा त्यांची टीम आणा. पुढारी एक बी येऊन देऊ नका. पुन्हा भेटा म्हणा, अजिबात काय नाही. फक्त पूरग्रस्तांना भेटा. पूरग्रस्त राहिले इकडे आणि तिकडे दुसरीच कालवा करतात मोका.
यांची नावं दुसऱ्यांची नावं टीव्हीला.
खरी पूरग्रस्त आहेत ते दाखवा. पूरग्रस्त खरी आहे इकडे. आम्हाला काल खाया नाही, पिया नाही, कोण बघा नाही.
हा, 3 दिवस झाले उपाशी आहे अजून.
खरी
भाकरी आणि चपाती कसली माहिती नाही अजून पोटाला. काय करायचं?
आणि इथे दुसरीच माणसं आम्हाला जवळ सुद्धा येऊन द्यायना, तर दुसरीच पूरग्रस्ताची माहिती देतात माणसं. चुकीची माहिती सगळी दादा.
ज्यांनी काढलंय त्याचं नावच नाही, विनाकारण दुसऱ्याची नाव ज्यांनी काढले त्यांनी काढले.
चला, जाऊ दे की सगळी. काय काय आम्ही काय भांडणार आहे काय साहेब? भांडणार नाही आम्ही. आम्ही काय मग?
काय साहेब, तिकडे जायची गरज नाही. फक्त दादांना म्हणा तुम्ही संगोबाच्या तिथे या. काय सुद्धा कोणी जात नाही, कोणी बोलत नाही, काय नाही. फक्त तुम्ही संगोबापाशी येऊन पाणी करा. समोरची काय काय झालं ते संगोबाच्या पुढे सुद्धा जाऊ नका, निलतला सुद्धा जाऊ नका.
अहो, सगळं ऊस आणि हिन पाण्यात येत, रानं पाण्यात येत, आमची घरं पाण्यात येत. काय करायचं?
ए दादा ये, ए दादा ये, ए ये इकडे.
मी पलीकडे येण्याचा प्रयत्न केलेला होता, पण तो ट्रॅक्टर बंद असल्यामुळे मला पलीकडे जाता आलं नाही. मी जेवढं काही पुढे जाता येईल तिथं येण्याचा प्रयत्न केलाय. थांब ना, अरे थांब ना, थांब ना. आता तुमची पण अडचण जी काही ते मी ऐकायला आलेलो आहे. इकडच्या लोकांची अडचण ऐकली. आपण आता हा ब्रिज मोठा करायचा निर्णय घेतलेला आहे. मी कसल्याही प्रकारचा पाऊस आला तर परत ब्रिज पाण्याखाली जाणार नाही, कारण हा ब्रिज कम बंधारा आहे. हा अडचण आपल्याला करतो. त्याच्यामुळे मुलांचं जाणं येणं, दूध जाणं येणं किंवा रोजच्या रोज तुम्हाला दैनंदिन जीवनामध्ये जाय करायला जो काही त्रास होतो तो दूर करण्याचं आमचं काम चाललेलं आहे. संपर्क पुन्हा मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राचा तुटणार नाही अशा प्रकारची व्यवस्था या ब्रिजच्या सीना नदीवर मोठा उंच ब्रिज करून आपण करतोय. आता तुमचं सांगा.
नीरजच्या बरोबर आहे. त्याच्याही बद्दल मी आता एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होत्या, मी चीफ इंजिनियरशी पण बोललो. इथनं ब्रिज करताना जर आता ह्या बाजूला ब्रिज होणार आहे, आपली स्मशानभूमी आहे ना तिथून तिकडं. आता इकडं जाताना त्या ब्रिजला त्यांना मी सांगितलं तो ब्रिज होईल आणि तिकडनं जो रस्ता येईल तो असा उचलून त्याच्यामध्ये आम्ही ते चौकोनी मोठे मोठे आता नवीन बॉक्सेस निघालेले आहेत, ते बॉक्सेस लावणार, 1 2 3, आणि ह्याची उंची होईल तशाच पद्धतीनं तिथं मध्ये टाकून तुमच्या एका गावाचा पण संपर्क तुटतोय किंवा ह्या मंदिरामध्ये जाण्याचा पण, महादेवाचं मंदिर आहे ना,
तुम्ही दर्शन घ्यायला यायला पाहिजे.
अरे होय का बाबा?
ट्रॅक्टर आलाय, ट्रॅक्टर आलाय.
आता तिथं
ट्रॅक्टर आलाय, ट्रॅक्टर आलाय.
एक मिनिट, मला ऐका, ऐका, सुरुवात करमाळ्यापासून केली. मला अजून बऱ्याचशा ठिकाणी जायचंय. मला हा जिल्हा पलीकडे धाराशिव करू, मला बीडला मुक्कामाला जायचंय. त्या संदर्भामध्ये आम्हाला तर सगळ्याच देवाच्या बद्दल आदर आहे, नतमस्तकच आम्ही होतो, त्याबद्दल दुमत नाही. परंतु आता मी तुम्हाला जे सांगितलं, नदीकाठच्या दोन्ही तीरावरच्या लोकांचे सगळे पंचनामे करायला सांगितलेले. अतोनात पिकाचं नुकसान झालेलं आहे. हे नैसर्गिक संकट आहे. ज्यांची कुणाची जनावरं, शेळ्या, मेंढ्या, करडं, तुमचं वासरं, तुमचे गाया, म्हशी किंवा कोंबड्या, हे जे काही नुकसान झालेलं असेल ते नुकसान त्या ठिकाणी दिलं जाईल, त्याबद्दल काळजी करू नका. आता आता ज्यांचं झालेलं आहे त्यांचं दिलेलं आहे. कांद्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे, झालंय ना बाबा ते. जी जी पिकं आता उभ्या रानात आहेत आणि नदीच्या जवळ आहेत त्यांचं जास्त नुकसान झालंय. जसं वरवर जाऊ तसं नुकसानीचं प्रमाण कमी, वरवर जाऊ, कारण मी आता तिकडनं आलो, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळं ज्या माझ्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे त्याला मदत करण्याच्या करता मी पण बाबांनो शेतकरी आहे, सरकारमधले अनेक लोक आम्ही शेतकरी आहेत, त्याकरता शेतकऱ्याच्याकडं तेवढ्याच बारकाईनं बघितलं जाईल आणि पुन्हा त्याला कसं उभं करता येईल हा प्रयत्न हा निश्चितपणे केला जाईल. होय बाबा, काळजी घेतो. होय. आता पण ऐका ना, काही लोकांना शिफ्ट केलंय तिथं, त्यांना तिथंच आम्ही जेवण खावण नाश्ता पाणी चहा देतोय. तर आता जाता हा? होय ना बाबा, तर त्याच्यामध्ये तिकडं आपण जाऊन त्यांना मी भेटतो, परंतु तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. अजून काही सांगायचं असेल तर सांगा. अरे थांबा रे, काही मला करत लोक आहेत म्हणून आम्ही हे म्हणून लोक.
होय रे बाबा, होय. चला, येतो. आणि ही वरवरची भेट नाही, आमदार पण जोडीला आहेत, उमेश पण आहे, बाकीचे पण आहेत. आम्ही परत त्याचा आढावा पण घेईल की बाबा सांगितलेल्या सूचनेप्रमाणे कामं चाललेली आहेत का नाही. त्याच्यामुळं तुम्ही काही काळजी करू नका. काय? हा, ते करू ना, पहिला आधी माणसाचं सगळं करू.
अजित दादा.
जिंदाबाद जिंदाबाद. अजित दादा जिंदाबाद. अजित दादा जिंदाबाद. नारायण जिंदाबाद. नारायण जिंदाबाद.